तर इथे ही काबुला चण्यांची रस्सा भाजी माझी तयार आहे. याला छोल्याची भाजी सुद्धा म्हणतात आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये पण वेगळ्या पद्धतीने ही मी भाजी केलेली आहे. तर छान रस्सा असा दाटसर होण्यासाठी मी काही इथं ट्रिक वापरलेले आहे. तर बघा, खूप छान अशी मस्त ही भाजी माझी तयार आहे आणि पुरीसोबत ही भाजी अप्रतिम लागते. कधीकधी ही भाजी करताना रस्सा थोडासा पातळ होतो आणि भाजी पाहिजे तशी टेस्ट लागत नाही. त्यासाठी भाजीचा रस्सा दाटसर होण्यासाठी मी इथं काही सोपी ट्रिक वापरलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, मी श्रुतिका, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. पण त्याआधी जर तुम्ही Shruti's Cornerला सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक वाटी काबुली चना रात्रभर म्हणजे 6 तास भिजत घातलेले आहे आणि त्यानंतर बघा किती छान मस्त हे फुगलेले आहे. तर वजनाने म्हणाल तर 250 ग्रॅम मी हे घेतलेले आहेत. कुकरमध्ये हे चणे टाकून घ्यायचे, त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकायचं, चिमूटभर हळद टाकायची आणि चवीपुरते मीठ टाकून मध्यम आचेवरती 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. चणे आपले शिजतायत तोपर्यंत आपण गोळा वाटून घेऊया. तर इथे मी मध्यम आकाराचा बारीक कट केलेला कांदा घेतला आणि हलकासा तांबूस होईल असा हा तेल टाकून भाजून घेतला. हलकासा सोनेरी होईल तोपर्यंत आपल्याला मध्यम आचेवरती हा कांदा भाजून घ्यायचा. तर बघा, कांदा थोडासा आपल्याला हलकासा सोनेरी दिसतोय. आता हा कांदा आपण काढून घेऊया. त्यानंतर 2 टेबलस्पून मी खिसलेले खोबरे घेतले आणि ते पण हलकेसे ब्राऊन होईल असे भाजून घेतले. तर भाजताना थोडे थोडे मी तेल इथं वापरलेले आहे. तर बघा, हलकासा आता सोनेरी रंग या खोबऱ्याला सुद्धा आलेला आहे. आता काढून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये 5-6 लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि आपण भाजलेला कांदा, खोबरं, तसेच मी एक मध्यम आकाराचा टोमॅटोसुद्धा इथं भाजून घेतलेला आहे. पण टोमॅटो भाजण्याची प्रोसेस माझी स्किप झालेली आहे. तुम्ही एक मध्यम आकाराचा टोमॅटोसुद्धा यामध्ये टाकायचा. नंतर मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे छान मस्त बारीक हा गोळा वाटून घ्यायचा. टोमॅटो टाकल्यामुळे आपल्या या वाटणाला छान मस्त लालसर कलर आलेला आहे आणि भाजीला सुद्धा छान मस्त लाल कलर येतो. गॅसवरती कढईमध्ये 3 ते 4 पळ्या मी तेल टाकून घेतले आणि तापत ठेवलेले आहे. तर तेल छान मस्त तापल्यानंतर यामध्ये आपण पाव चमचा मोहरी टाकणार आहोत.
आता मोहरी छान मस्त आपली तडतडली आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा जिरे टाकून घेऊया. जिरे छान मस्त आपले फुलले, त्यानंतर केलेले वाटण यामध्ये टाकून घ्यायचे. लक्षात ठेवा, गॅस हा कमीच ठेवायचा, नाहीतर आपला हे वाटण जळतं. वाटण टाकल्यानंतर तुम्ही गॅस मध्यम ठेवू शकतात. आपलं हे वाटण आपण बारीक केलं तोपर्यंत आपले हे चणेसुद्धा शिजून थंड झाले होते. तर आता आपण कुकर उघडून बघूया आपले चणे शिजले की नाही. हाताने दाबल्यानंतर असे दबले तर समजावे आपले चणे छान मस्त शिजलेले आहे. आता एका बाउलमध्ये हे चणे मी काढून घेतलेत आणि हे चणे असे सुद्धा खायला खूप छान लागतात. आता इकडे आपल्या वाटणाला थोडंसं हलकंसं तेल सुटत चाललेलं आहे. तर लक्षात ठेवा, तेल सुटल्याशिवाय आपण यामध्ये इतर मसाले कधीच टाकायचे नाही, नाहीतर आपली भाजी हॉटेलसारखी छान लाल होत नाही. आणि मी यामध्ये थोडंसं खोबरं टाकल्यामुळे आपली भाजी छान मस्त दाटसर होते. लक्षात ठेवा, अति जास्तसुद्धा खोबरं टाकलं तर भाजी उग्र लागते. तर बघा, मध्यम आचेवरतीच मी हा गोळा छान मस्त परतून घेतलेला आहे. आणि यामध्ये अजून मी लाल मिरची पावडर टाकलेली नाही, तरीसुद्धा हा गोळा आपल्याला लाल दिसतोय, कारण यामध्ये मी थोडंसं टोमॅटो टाकलेलं होतं. आता वाटणाला छान तेल सुटलेलं आहे, त्यामुळे मी इतर मसाले टाकून घेतले. तर लाल मिरची पावडर इथे मी 1 टीस्पून घेतलेली आहे, तुम्ही आवडीनुसार कमी जास्तसुद्धा घेऊ शकतात. त्यानंतर पाव चमचा हळद पावडर घेतलेली आहे. तर लक्षात ठेवा, आपण चणे शिजवताना सुद्धा थोडीशी पावडर यामध्ये हळद पावडर टाकली होती. हे मसाले सगळे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये मी पाव वाटी साय घेतलेली आहे. तर साय टाकल्यामुळे भाजीला एकदम छान मस्त रुचकरपणा तर येतोच आणि घट्टपणा पण येतो. तर बघा, ही छान मस्त मिक्स करून घ्यायची आणि बघा आपली फोडणी छान मस्त लज्जतदार झालेली आहे. यामध्ये मी पाव चमचा गरम मसाला टाकलेला आहे, पण ती स्टेप माझ्याच्याने स्किप झालेली आहे, म्हणून तुम्ही कुठलाही गरम मसाला पाव चमचा यामध्ये टाकायचा आणि छान मस्त तेल सुटेल तोपर्यंत हा वाटण आपल्याला परतून घ्यायची. आता तेलसुद्धा छान मस्त सुटलेले आहे. आता शिजवलेले चणे यामध्ये टाकून घ्यायचे. तर तुम्ही लक्षात ठेवा, नेहमी तेल सुटल्याशिवाय यामध्ये कोरडे मसाले म्हणजेच लाल मिरची पावडर, मसाला, हळद टाकायचे नाही. जेव्हा छान मस्त या वाटणाला तेल सुटतं तेव्हाच हे मसाले टाकायचे आणि थोडी साय टाकायची. साय टाकल्यामुळे या भाजीला वेगळीच चव येते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा साय आणि मला सांगा की तुमची भाजी कशी होते. तर हे सगळे मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
खूपच छान मस्त सुगंध घरभर पसरलेला आहे. तर ही भाजी तुम्हाला थोडीशी कोरडी वाटेल तर यामध्ये थोडंसं गरम पाणी करून टाकायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं कोमट पाणी टाकलं आणि तेच यामध्ये टाकून घेतलं आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. पण मीठ टाकताना लक्ष द्यायचं की आपण शिजवताना थोडंसं मीठ टाकलेलं होतं म्हणून त्या बेतानेच मीठ टाकायचं आणि छान मस्त ही भाजी मिक्स करून घ्यायची आणि झाकण ठेवून एक 5 मिनटं मस्त छान याला उकळी येऊ द्यायची. तर 5 मिनिटानंतर बघूया आपली भाजी कशी झाली. तर वाव, खूपच मस्त अशी आपली ही हॉटेल स्टाईल छोल्यांची भाजी रस्सा भाजी तयार आहे. तर अगदी झटपट तुम्ही ही भाजी करू शकता आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये ही भाजी झालेली आहे. फक्त मी सांगितलेल्या टिप्स नक्की फॉलो करा. तर बघा किती छान आपली ही भाजी झालेली आहे. अगदी पुरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा भाकरीसोबत सुद्धा ही भाजी खूप छान लागते. आता त्यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि छान मस्त त्याला गार्निश करायचं. 1-2 मिनटं हा गॅस चालू ठेवायचा. तर गॅस माझा मंद आचेवरतीच आहे, जास्त मीडियम पण नाही आहे. आणि छान मिक्स करून घ्यायचं. अशी ही झटपट छोल्यांची भाजी आपली तयार आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. बाय बाय, धन्यवाद.